सर्वांना नमस्कार. मी तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत जांगळे. सध्या शिरोळ तालुक्यामध्ये पक्का बोईंग या रोगाचा प्रादुर्भाव झालेला मोठ्या प्रमाणात दिसून येतो. मुख्यतः हा रोग उन्हाळ्यात जर पाऊस झाला, हंगामाच्या पूर्वी जर पाऊस झाला तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो. शेतकऱ्यांना तसं काही घाबरायचं कारण नाही. तर हा एप्रिल, मे, जून, जुलैच्या काळामध्ये ह्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. ह्याचं या रोगाचं प्र प्रमुख लक्षण म्हणजे पानाचा आकार लहान होणं, पानं गुंडाळ्यासारखं होणं, पाने पिवळे होणं, पाने जळून जाणं, पानं जळून जाणं. याचा प्रसार होताना हा पाण्यामार्फत पण पसरतो, हवेतून पण पसरतो आणि मानवी हस्तक्षेप झाला, समजा फिरताना, ऊस बांधताना, ब बैलाच्या माध्यम बैलाच्या अंगावरती जर मिलीबग चिकटला तर त्यामुळं, किंवा माणूससुद्धा ऊसातून फिरला त्याच्या अंगाला चिटकून हा ह्याचा प्रसार होतो. ह्याचा प्रसारमध्ये हा फ्युजारियम शॅचेरी आणि ह्या गटातील इतर बुरशीजन्य बुरशी यामुळे सुद्धा ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. ह्या गटातील बुरशीमुळं ह्याचा प्रादुर्भाव जास्त होतो. तर शेतकऱ्यांनी घाबरून न जाता साधारणपणे तीन महिन्यापासून सात महिन्यापर्यंत ह्या तर कुठलेही साधारण प्रोपिनोकोनॅझॉल एक मिली आणि त्याचबरोबर इमिडाक्लोप्रिड एक मिलीनं एक प्रति लिटर पाणी घेऊन जर फवारणी केली तर ह्या रोगाचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते. यामध्ये मिलीबग मिलीबग ज्यावेळेस ऊसाच्या पानातील हरितद्रव्याचं शोषण करत असतात त्यावेळेस त्याची जी विष्ठा असते त्या विष्ठेवर हा फ्युजारियम गटातील बुरशी जास्त प्रमाणात वाढते. म्हणून शेतकऱ्यांनी फवारणी करणे शक्य आहे. ज्यांना शक्य आहे त्यांना पाठीवरच्या पंपानं फवारणी केलं तर चालेल. ज्याला फिरताच येत नाही, काय अडचण असेल तर ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा फवारणी केलं तरी चालेल. पण ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा फवारणी करताना या दोन कीटकनाशकाशिवाय इतर कीटक इतर त्यामध्ये की फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशकच वापरून फवारणी करावी एवढी शेतकऱ्यांना विनंती आहे. आणि त्याचबरोबर अजून काळजी घेताना ऊस लावताना अजून काही लोक आता आडसाली ऊसाची लागवड करतात की हिरवळचा खताचा वापर करणं, मा सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करणं आणि जमिनीत तपासून खताचा वापर करणं आणि एकात्मिक खत व्यवस्थापन जर केलं तर हा रोग बऱ्यापैकी आटोक्यात येऊ शकतो. धन्यवाद.